नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. पाहू शकता, अखेर निर्णय झालाच. तर बघा, निर्णय झालेलाच आहे. आता पैसे वाटपाची जी काही तारीख आहे ती फिक्स करण्यात आलेली आहे. तुम्हाला या दिवशी पैसे जे आहेत ते मिळून जातील. कोणत्या तारखेला तुम्हाला पैसे मिळणार आहेत ते आपण पाहणार आहोत. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांना देखील पैशांची या ठिकाणी उत्सुकता आहे. पुढचा हप्ता कधी मिळेल यासाठी त्या महिला देखील वाट पाहत आहेत. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बघा, ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्या महिला तर उत्सुकतेने खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या महिला त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. त्या महिलांना एकत्रितरित्या या ठिकाणी 4500 रुपये मिळणार आहेत. तर त्या महिलांना कधी पैसे मिळतील ते देखील आपण पाहणार आहोत. ज्या महिलांना अगोदर 3000 मिळालेले आहेत त्या महिलांना कधी मिळतील ते देखील आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना सूचना या ठिकाणी आहे. सर्वांनी बघा, ज्यांना ज्यांना पैसे मिळालेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा किंवा 3000 रुपये लिहून पाठवा आणि ज्यांना पैसे मिळालेले नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवायचे. सर्व माता भगिनींनी लिहून पाठवा. तारीखच फिक्स झालेली, तुम्हाला तारीख देखील मी दाखवणार आहे. संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खरी आणि नेहमीच पुराव्याच्या सहित दिली जात असते, तर पुरावा देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, या दिवशी तुमचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहे आणि थेट लाभ तुम्हाला जमा होणार आहे. थेट लाभ जो आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे. लाभ कशा पद्धतीने मिळणार आहे? नो मिडलमॅन, थेट तुमच्या अकाउंटला तुमचे पैसे जमा होत आहेत. त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती आहे, सर्वांनी व्हिडिओला तात्काळ लाईक करून टाका, चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठे अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, आनंदाची बातमी काय आहे, निर्णय काय झालेला आहे ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर पैसे वाटपाची तारीख फिक्स झाली, कोणती तारीख आहे, कोणत्या तारखेला तुम्हाला पैसे मिळतील त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहूया. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. नेहमीच खरी आणि पुराव्याच्या सहित माहिती असते. पुरावा तुमच्यासमोर आलेला आहे, पाहू शकता. बघा, आनंदाची बातमी सर्व महिलांसाठी, अखेर निर्णय झालाच. पाहू शकता बघा, निर्णय झालाच. या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार 4500 रुपये. तर बघा, 4500 रुपये तुम्हाला सप्टेंबरमध्ये मिळतील. मी तुम्हाला अगोदर देखील सांगितलं होतं आणि त्याची तारीख देखील आता या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. निर्णयच तो झालेला आहे. तर संपूर्ण माहिती काय ते आपण या ठिकाणी पाहूया. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बघा, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. नवनवीन अपडेट दररोज आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत असतात. चॅनलचंच नाव आपल्या दररोज नवीन आहे, तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. बघा, लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत.
प्रत्येक महिन्याला महिलांना 1500 रुपये या ठिकाणी दिले जातील. म्हणजेच एका पात्र महिलेला एका वर्षात 18,000 रुपये दिले जाणार आहेत. बघा, वर्षाला तुम्हाला 18,000 रुपये दिले जाणार आहेत. त्यासोबतच यामध्ये देखील वाढ होणार आहे, यामध्ये वाढ होणार आहे. वेळोवेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी घोषणा केलेली आहे की आम्ही रकमेत त्या ठिकाणी वाढ करू म्हणून. आणि मी तुम्हाला विरोधी पक्षांनी देखील जी काही केलेली घोषणा आहे ती देखील दाखवलेली आहे. त्यांनी देखील त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे की जी काही योजना आहे त्या योजनेची रक्कम आम्ही देखील वाढवू म्हणून. ठीक आहे, तर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी देखील घोषणा केलेली आहे, जर आपल्या सरकारची ताकद वाढली तर 1500चे 2000 होतील, 2000चे 2500, 2500चे 3000 होतील, 3000चे 4000 होतील असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं. ठीक आहे, तर बघा त्यामध्ये देखील वाढ होणार आहे पुढील काळामध्ये. आता पुढे बघा, याचा लाभ राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना दिला जाणार आहे. बघा, या योजनेमध्ये 21 ते 65 वयोगटातील ज्या महिला आहेत त्याच पात्र असतात, तुम्हाला माहिती आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना याचा लाभ मिळणार आहे. 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ दिला जाणार आहे, या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता बघा, सर्व महिलांनी सर्वात अगोदर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुम्हाला 3000 रुपये मिळाले असतील ना तर तुम्ही 3000 रुपये लिहून पाठवा, कारण तुम्हाला तारीखच मी सांगणार आहे, त्या तारखेला तुम्हाला पैसे मिळणारच आहे. त्यामुळे आता 3000 रुपये जर तुम्ही लिहून पाठवलं तर तुम्हाला त्या तारखेला 1500 रुपये मिळतील. ज्या महिलांनी 3000 रुपये ज्या महिलांना मिळालेले आहेत त्या महिलांना, ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे, त्यांना देखील या ठिकाणी सर्वात जास्त रक्कम 4500 रुपये जमा होणार आहे, ज्यांचे अर्ज 31 ऑगस्टच्या अगोदर मंजूर झाले असतील त्या महिलांसाठी. पुढची माहिती बघा, यासाठी आधी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत होती. बघा, 31 ऑगस्टपर्यंत मुदत होती, मात्र नुकत्याच काही दिवसांपूर्वी शिंदे सरकारने या योजनेसाठी अर्ज करण्यास 30 सप्टेंबरपर्यंत मुदत दिली आहे. म्हणजेच आजपासून फक्त 20 दिवस तुमच्याजवळ आहे. जर तुम्ही अजूनही अर्ज केले नसतील तर लवकरात लवकर अर्ज करायचे आहे. त्यासोबतच अर्ज करण्याच्या जे काही पद्धती होत्या त्यामध्ये देखील बदल करण्यात आला आहे. अर्ज करण्यासाठी आता तुम्हाला स्वतः अर्ज करता येणार नाही, अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे आणि त्यांच्याकडूनच तुमचा अर्ज भरून घ्यायचा आहे. तुमच्या मैत्रिणी असतील, नातलग असतील त्यांना देखील त्या ठिकाणी सांगून टाका. अर्ज करण्यासाठी अंगणवाडीमध्ये जायचं आहे आणि त्या त्या अर्ज तुमचा सबमिट करायचा आहे, ते ऑनलाईन त्या ठिकाणी भरून टाकतील. 30 सप्टेंबरपर्यंतची मुदत आहे, म्हणजेच आजपासून 20 दिवस आहेत. त्यानंतर बघा, आत्तापर्यंत या योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या बहुतांश महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे पैसे मिळाले आहेत. बघा, बहुतांश महिलांना पैसे मिळाले आहेत, तुम्हाला मिळाले असतील तर त्यासाठीच तुम्हाला सांगतोय 3000 रुपये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्यांना ज्यांना मिळालेले आहेत त्यांनी लिहून पाठवा. हो, लिहून पाठवलं तरी देखील चालणार आहे. आता बघा, आपण तारीखच या ठिकाणी पाहूया, कोणत्या तारखेला तुम्हाला पैसे मिळणार आहेत, निर्णयच तो झालेला आहे. तर बघा संपूर्ण माहिती, रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर आणि ऑगस्ट अखेरीस पात्र ठरणाऱ्या जवळपास 1.5 कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये ट्रान्सफर करण्यात आले, जमा करण्यात आले. 3000 रुपये तुम्हाला मिळाले असतील तर तुम्ही लिहून पाठवायचे. ठीक आहे. आता पुढे बघा, पण ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज केले होते आणि या अशा महिलांना अजून पैसे मिळाले नसतील त्यांना सप्टेंबर महिन्यात 4500 रुपये मिळणार आहेत. बघा, तुम्हाला सांगितलेलं आहे मी, 31 ऑगस्टच्या अगोदर जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुम्हाला 4500 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे तीनही महिन्यांचे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्यांचे 4500 रुपये मिळतील, कारण हा जो काय हप्ता आहे तो सप्टेंबरमध्ये. आता बघा तारीख आपण पाहूया, सर्वात महत्त्वाची लेटेस्ट अपडेट. मीडिया रिपोर्टनुसार जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या अर्ज मंजूर झालेल्या महिलांना 19 सप्टेंबर 2024पर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे 4500 रुपये दिले जाणार आहेत. बघा तारीख या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, फिक्स तारीख आहे 19 सप्टेंबरपर्यंत. बघा 19 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पैसे जे आहेत तुमच्या हातात, तुमच्या अकाउंटला जमा होऊन जातील. सर्व महिलांनी या ठिकाणी लक्षात घ्या. त्यासोबतच हा व्हिडिओ सर्वात अगोदर लाईक करून टाका आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. तुम्हाला तारीख मी सांगून टाकलेली आहे, 19 सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊन जाणार आहेत. त्या संदर्भाची सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली गेली आहे. त्यासाठी सर्व माता भगिनींनी, महिलांनी आपल्या मेहनतीसाठी चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक तर नक्कीच त्या ठिकाणी बनतोय. तर बघा 19 सप्टेंबरपर्यंत ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना 1500 रुपये मिळून जातील. ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही, 0 रुपये मिळालेले आहेत, त्या महिलांना 4500 रुपये मिळतील जर तुमचे अर्ज मंजूर असतील तर. ज्यांचे अर्ज मंजूर नाहीत त्यांना पैसे मिळणार नाहीत. त्या महिलांनी लक्षात घ्या, ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत त्यांनाच पैसे पाठवले जातात. अर्ज मंजूर असायलाच पाहिजे तर तुम्हाला पैसे मिळतील. अर्ज मंजूर नसेल, तुम्ही अर्ज भरला, तुम्हाला वाटतं अर्ज भरला म्हणजे मला पैसे मिळतील, तसं नाही. अर्ज मंजूर असेल तर तुम्हाला पैसे मिळूनच जातील. पुढची माहिती बघा, सरकारने याची अधिकृत तारीख जी आहे ती जाहीर केलेली नाही आहे. मात्र 19 सप्टेंबरपर्यंत या योजनेचे 4500 रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. बघा मी तुम्हाला सांगतोय, मागच्या वेळेसुद्धा मी तुम्हाला पहिल्या हप्त्याची तारीख फिक्स सांगितली होती, त्यावेळेस तुम्हाला पैसे मिळाले होते 14 ते 19 दरम्यान. त्यानंतर दुसऱ्या हप्त्याची तारीख देखील मी तुम्हाला सांगितली होती 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला पैसे मिळतील म्हणून, तर 29 पासून ते 31पर्यंत तुम्हाला पैसे मिळाले. तिसऱ्या हप्त्याची तारीख देखील तुम्हाला सांगतोय 14 ते 19पर्यंत. बघा 14 सप्टेंबर ते 19 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पैसे मिळूनच जाणार आहेत सर्व महिलांना. 14 ते 19 सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी बघा 19 सप्टेंबरपर्यंत म्हटलेलं आहे, म्हणजेच तुमची जी काही सुरुवात आहे ती 14 ते 19च्या दरम्यानमध्ये केव्हाही होऊ शकते. त्यामुळे 14 ते 19 या 5 दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे फिक्स जमा होऊन जाणार आहेत. त्यासाठी सर्व महिलांनी व्हिडिओला लाईक करून टाका. सर्वात अगोदर माहिती आपला चॅनल तुम्हाला देत असतो आणि नेहमीच खरी असते. बघा 3-4 महिन्यांचा अनुभव आहे, त्या महिन्यांच्या अनुभवाच्या जोरावरच मी तुम्हाला सांगतोय 14 ते 19 दरम्यान तुम्हाला पैसे त्या ठिकाणी 100% मिळून जाणार आहेत. ठीक आहे, तर त्यासाठी सर्व महिलांनी व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पण त्या ठिकाणी शेअर करून टाका. बघा अधिकृत घोषणा नाही आहे, सरकारने अधिकृत घोषणा केलेली नाही आहे, परंतु जर आपण पाहिलं तर 19 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला 100% पैसे त्या ठिकाणी मिळून जाणार आहेत. ठीक आहे, आता पुढे जर आपण गेलो तर बघा पुढे काय पाहायला मिळतं. पण इथे एक गोष्ट विशेष लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केला असेल त्या महिलांना सप्टेंबर महिन्यापासूनच लाभ मिळणार आहे. बघा अगोदर देखील माननीय मंत्री महोदय यांनी सांगितलेले आहे, ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करतील त्या महिलांना फक्त 1500 रुपयेच मिळतील, सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळतील, तीही अर्ज मंजूर झालेला पाहिजे.
तर तुम्हाला 1500 मिळतील. पुढे बघा, म्हणजे सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना फक्त 1500 रुपये दिले जाणार आहेत. तसेच ज्या महिलांनी अजून अर्ज केले नसतील त्या महिलांना आता फक्त अंगणवाडी सेविका यांच्याकडेच अर्ज करता येणार आहे. बघा, नियमात त्या ठिकाणी बदल करण्यात आले, अर्ज करण्याची पद्धत बदलवली आहे. त्यामुळे तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे जाऊनच अर्ज करावा लागेल आणि तुम्हाला ज्या महिन्यात तुम्ही अर्ज कराल त्याच महिन्याचे पैसे मिळणार आहेत. म्हणजे सप्टेंबरमध्ये अर्ज केला तर सप्टेंबरचेच पैसे तुम्हाला मिळणार आहे. मी वारंवार महिलांना सांगत होतो की 31 ऑगस्टच्या अगोदर जर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला त्या ठिकाणी जुलै ऑगस्टचे पैसे मिळणार होते, परंतु आता तुम्ही सप्टेंबरमध्ये जर अर्ज केला तर तुम्हाला फक्त 1500 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली गेली आहे. सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठे अपडेट मिळवण्यासाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.